गुड मॉर्निंग मित्रांनो, अजूनही आपला 250 किलोमीटरचा अंतर बाकी आहे. तर 10 मिनिटाची झोप घेईन म्हणलं आणि 10 मिनिटाचे 2 तास कधी निघून गेले कळालंच नाही. महाराष्ट्रात आला म्हणजे सुखाची झोप हो, बाकी काय. तर उठलोय आणि पुढचा प्रवास सुरू केलाय मित्रांनो. आता आपल्याला मंगळवेढा लागेल, त्यानंतर पंढरपूर आणि पंढरपूरवरतून मग लेफ्ट घेऊन आपलं सरळ जेजुरी मार्गे पुण्याला जायचंय. तर 250 किलोमीटर आहे, दुपारी 2चा टायमिंग दाखवतोय, म्हणजे अजून 2-3 तास मागे पुढं होणार, म्हणजे 3-4 वाजेपर्यंत आपण पुण्याला पोहोचून जाऊ आणि मग गाडी खाली करून आजच्या आज मोकळं होऊन जाऊ, कारण आपल्याला उद्या आहे ते महत्त्वाचं काम म्हणजे RTO container करून घ्यायची, रजिस्टर करायची, तर त्यासाठी RTOला जायचंय. तर चला मित्रांनो निघूया. मस्त अशी 2 तास झोप झाली म्हणजे जरा फ्रेश, नाहीतर मग ॲक्च्युली प्लॅनिंग असा होता की पंढरपूर क्रॉस करून मग 2 तासाची झोप काढायची, पण आता जिथं झोप आली म्हणलं आता बस, थकल्यावरती एकदा झोपून घ्यावा. तर चला निघालोय मित्रांनो पुढं. सकाळ सकाळी मस्त असा आपला निसर्ग महाराष्ट्रातला. गेले 4-5 दिवस आपण कर्नाटकच फिरत होतो. तर चला बघूया मित्रांनो आपल्याला आज काय काय बघायला भेटतंय. हरिया घ्यावा गोळात पावा गोडतोय. सकाळचे 9 वाजलेत मित्रांनो, आपण पोहोचलोय पंढरपूरमध्ये, म्हणजे आपल्या अलंकापुरीमध्ये. तर कालच एकादशी झाली आहे आणि आज आपल्याला पंढरपुरामधून जाण्याचा योग आला. तर सगळ्यांना रामकृष्ण हरी, पांडुरंगाचं आज लांबूनच दर्शन. बोला पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. फायनली मित्रांनो आपण आपल्या प्रवासातल्या शेवटच्या टोल नाक्यावरती पोहोचलोय. म्हणजे इथून एक 125 किलोमीटर आपलं पुण्याचं लोकेशन राहिलं. तर हा टोल चालू झालाय मित्रांनो पंढरपूर हायवेचा, पंढरपूर लोणंद जो हायवे आहे त्याच्यावरचा.
रस्ता बनवलाय मस्त असा, म्हणजे वारीचा जो मार्ग आहे ना तो एक नंबर झालाय. फक्त फलटण गावाचा बायपास तेवढा लवकरात लवकर व्हावा म्हणजे रस्ता पूर्ण कंप्लीट होऊन जाईल फलटण लोणंद जेजुरीपर्यंतचा. तर टोल पण सुरू झाला मित्रांनो, हा टोल प्लाझा भवानीनगर. आणि फलटण एक 20-25 किलोमीटरच राहिलं इथं. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा, आता परत म्हणशान की परत विषयाला हात घातला, तर विषय घेण्यामागचं कारण असं की एक कमेंट होती, बऱ्याच कमेंट होत्या, सगळ्यांच्या मनापासून आभार, भरपूर छान छान कमेंट तुमच्या येतात. तर त्यात एका दादांची अशी कमेंट होती, कसं वाटतं जेजुरीगड, की <laughs> लेक्चर देऊ नको, काहीतरी माहिती देण्याचा प्रयत्न कर, म्हणजे प्रवास दाखवण्याचा प्रयत्न कर. तर दादा एक सांगेल की आपली आत्तापर्यंत ही बँगलोरची चौथी ते पाचवी सिरीज असेल, म्हणजे या बँगलोर लाईनला काही दाखवायचं राहिलंच नाही, पूर्ण कर्नाटक आपला कव्हर झाला आहे. म्हणजे कोणत्या रूटने गेलो नाही असा कर्नाटकमध्ये रूट नाही राहिला, सगळे नॅशनल हायवे कर्नाटकमधले आपले कव्हर झालेत. त्यामुळे बोललो ह्या सिरीजमध्ये आपण काहीतरी नवीन पोचवण्याचा प्रयत्न करू, म्हणून हा ब्लॉगमध्ये आपण गाडीच्या कंटेनरचा विषय घेतला किंवा ड्रायव्हर रिस्पेक्टचा विषय घेतला, त्याचबरोबर हिशोबाचा हिशोब म्हणजे ॲडव्हान्स वगैरे घ्यायचा, ते विषय महत्त्वाचे जे विषय आहेत आज प्रत्येक ड्रायव्हर भावासाठी हे विषय खूप महत्त्वाचे आहेत. तर आता मला कितीतरी कमेंट अशा आहेत की त्या कंटेनर बॉडी रिलेटेड, म्हणजे आत्तापर्यंत त्याचा पुढे विषयच आला नव्हता, ज्याला माहिती होतं त्याच्यापर्यंत ते वैयक्तिक होतं. तर त्यामुळे त्या विषयांवरती <laughs> आपण व्लॉग बनवण्याचे प्रयत्न केले. तर असा हा आपला बँगलोरचा प्रवास कंप्लीट करतोय मित्रांनो. आपण पोहोचलो जेजुरीमध्ये, ही आपली सोन्याची जेजुरी. तर येळकोट येळकोट जय मल्हार सगळ्यांना. खंडेरायाचं इथूनच खालूनच दर्शन. तर असा काहीसा हा ब्लॉगिंगचा प्लस ट्रान्सपोर्टचा विषय तर तुम्हाला नक्कीच आवडतात आणि खूप छान छान अशा रिस्पॉन्स येतात. खूप छान छान कमेंट करत चला. काही नवीन सजेशन्स असतील, नवीन विषय असतील तर ते सजेस्ट करा, म्हणजे आपल्याला त्याच्यावरती पण मित्रांनो नक्कीच ब्लॉग बनवता येतील. काही दादांच्या अशा पण कमेंट होत्या की मी पहिल्यांदा तुमचे ब्लॉग पाहिलेत किंवा मग बऱ्याच वेळा ब्लॉग बघतो पण आतापर्यंत कमेंट केली नव्हती, पण आता हे विषय असे येत आहेत की त्याच्यामुळं ते गरजेचे आहेत, ते समजतात, अशा पण कमेंट आहेत. म्हणजे खूप छान असा आपल्या नवीन सिरीजला म्हणजे प्रतिसाद भेटत चाललाय, नवीन गाडीला प्रतिसाद भेटतोय.
तर चला मित्रांनो, जर्नी एन्जॉय करत चला आणि काही नवीन सजेशन असेल तर नक्की द्या. तर आता भरपूर अशी भूक लागली, कारण आपण सकाळी फक्त चहा आणि एक वडापाव खाऊनच निघालो होतो. बट आता 12:30, 12:45 झालाय. तर आता जेजुरी क्रॉस केली आहे, मस्तपैकी जेवण उरकू. आणि विठू माऊली विठ्ठल सावजी मटन व्हेज खाऊया यार. चला श्री विठ्ठल ढाब्यावरती जाऊया जेवायला, बघूया काय भेटतंय तिथं जेवायला. पांडुरंगा पांडुरंगा विठ्ठला परमेश्वरा. खूप छान असा आमचा आजचा प्रवास घडून आणलास एकादशीच्या दिवशी, बारशीच्या दिवशी. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. चला मित्रांनो, बघूया आज काय जेवायला भेटतंय आपल्याला हॉटेल विठ्ठल ढाब्यामध्ये. तर आली आहे मित्रांनो आपली व्हेज थाळी, ग्रीन पीस मसाला, त्याच्यामध्ये अख्खा मसूर, राईस, डाळ, रायता, 2 रोट्या, पापड. चला जेवण उरकूया. पोटभर जेवण झालं मित्रांनो. श्री विठ्ठल ढाबा, पांडुरंगा परमेश्वरा विठुराया, समाधानाची थाळी खाऊ घातलीच 170 रुपयाची आणि मस्त अशी समाधानकारक ट्रिप पण कंप्लीट करून दिलीस. तर आता सासवडचा बायपास असल्यामुळं काय सासवडमध्ये ट्रॅफिक वगैरे लागत नाही. डायरेक्ट बायपास मारायचा आणि घाटात जायचं, घाट उतरायचा, लोकेशनला पोहोचायचं. तर असा एवढाच प्रवास आपला आता शिल्लक आहे. तर ट्रिपचा हिशोब पण क्लिअर करून घेऊ मित्रांनो. कोली ट्रान्सपोर्टमधून आपण हे बुकिंग घेतलंय. तर कोली ट्रान्सपोर्टला प्रत्येक बुकिंगचे रेट फिक्स आहेत, म्हणजे जे काही स्टँडर्ड रेट आहेत त्याच रेटने तिथून बुकिंगचा रेट भेटतो. तर आपल्याला पण तेच भेटलं, म्हणजे पिण्यातून पुन्हा जो रेट आहे तोच मी पण घेतला. तर हिशोब सांगून देतो तुम्हाला. 5000 रुपयाचं मित्रांनो आपण डिझेल भरलं होतं आणि सरासरी आपल्या गाडीमध्ये 1200-1300 किलो वजन आहे. तर आपल्याला एक 15च्या आसपास ॲव्हरेज पडला आहे ह्या ट्रिपला. 5000चं डिझेल, त्याच्यानंतर 1100 रुपयाचा टोल खर्च आहे आणि आता 2 ठिकाणी जेवणाचा खर्च, म्हणजे कालचा आणि यायचा आजचा, तर असा तो 400 रुपये खर्च धरून चला, चहा नाश्ता पकडून हो. तर असा 6500 रुपये आपल्याला टोटल खर्च आला येताना. आणि बुकिंगचा रेट जो होता तो स्टँडर्ड, तर सगळ्यांना माहितीच आहे. तर असा काहीसा हिशोब होता. तर मित्रांनो अजून एक कॅल्क्युलेशन असतं याच्यामध्ये. बऱ्याच वेळा आपण बघतो की आपल्याला आपण म्हणजे बुकिंगचे रेट 20 रुपये, 22 रुपये, 25 रुपये असे देत असतो. म्हणजे एखाद्या पार्टीने जर आपल्याला रेट द्यायचा असेल तर.
तर त्याचं पण एक कॅल्क्युलेशन येतं. सरासरी मित्रांनो आपल्याकडे 90 रुपये 92 रुपये डिझेलचा रेट आहे, तर आपल्याला 15चा ॲव्हरेज जरी धरला तरी 6 ते 7 रुपये आपल्याला पर किलोमीटर डिझेल खर्च येतो. टोल खर्च 1.5 ते 2 रुपया पर किलोमीटरला आहे. गाडीवरती ड्रायव्हर असेल तर त्याचा भत्ता वेगळा, किंवा मग आपण चालक मालक जरी असलो तरी आपल्याला ड्रायव्हर खर्च ॲड करणं गरजेचं आहे, कारण एखाद्या ट्रिपवरती बदली जरी पाठवायचं म्हणलं तरी त्याला 2-3 हजार रुपये जातात. मग ते आपलं पण रोज असतोच की काउंट त्याच्यामध्ये, तर त्याचा पण हिशोब करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा गाडीचा fitness, passing, maintenance, insurance, tax ह्या सगळ्या गोष्टींचा खर्च हे सुद्धा आपल्याला बुकिंग रेटमध्ये पकडावे लागतात. आणि त्यानंतर जे काही शिल्लक राहील, म्हणजे तुम्ही वरती 20 रुपयाने किलोमीटर देताय तर म्हणजे सरासरी 15 रुपये तुम्हाला खर्च आहे पर किलोमीटर गाडीला आणि 5 रुपये तुमचं प्रॉफिट. तर असं कॅल्क्युलेशन करणं गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला काही ठिकाणी रिटर्नचा रेट 10 रुपये, 12 रुपये, 15 रुपये असा भेटत असेल तर त्या ठिकाणी मग विचार करण्यासारख्या पॉईंट्स आहेत, त्या ठिकाणच्या ट्रिप घ्यायच्या की नाही घ्यायच्या. तर सरासरी 20 रुपये, 22 रुपये, 25 रुपये किलोमीटरने रेट देत जा, म्हणजे ॲटलिस्ट 5 रुपये किलोमीटर तरी मालकाला शिल्लक पडला पाहिजे, 5 ते 10 रुपये, तर तो सर्वाईव्ह करू शकतो. नाहीतर ट्रान्सपोर्ट धंद्यात जर तुम्ही 15 आणि 16 रुपये किलोमीटरने जर गाडी पळवण्याचा विचार करत असाल ना, तर तुम्ही लॉसमध्ये धंदा करताय मित्रांनो. त्यामुळे कमीत कमी 1 फूट म्हणजे 1 टनाच्या हिशोबाने कमीत कमी 20 रुपये, 22 रुपये, 25 रुपये किलोमीटरनीच रेट घेणं गरजेचं आहे. आणि तेच रेट घेत चला, त्याने मार्केट पण टिकून राहील. ॲक्च्युली ते डाऊन मार्केटच आहे. आपल्यापेक्षा ऑटोचे रेट बघा, कॅबचे रेट बघा, 30 रुपये 25 रुपये किलोमीटर त्यांना रेट आहे. आपल्या गाडी एवढा खर्च पण नाही आहे, आपल्या गाडी एवढा लोड कॅरी पण त्यांना करायचा नाही आहे, बट त्यांना भेटणारा रेट हा आपल्यापेक्षा जास्त आहे. या गोष्टींचा पण विचार करा. त्यांनी संघटित होऊन त्यांचे युनियन किंवा त्यांनी आंदोलनं करून ते ते मुद्दे चालू आहेत सध्या, बघताय तुम्ही सगळे बघत असतील कुठं आंदोलन चालू आहे, कुठं संप चालू आहे, कुठं बंद चालू आहेत. आणि आपण काय करतोय, तो 15 रुपयांनी पळाला तर मी 14 रुपयांनी पळन, मी 14 रुपयांनी पळाला तर दुसरा 13 रुपयांनी पळाल. तर ही कंडिशन आहे मित्रांनो ट्रान्सपोर्ट क्षेत्रात सध्या तरी. त्यामुळे कृपया करून कमी रेटमध्ये जाऊन गाड्या भरत जाऊ नका, रेटचं कॅल्क्युलेशन करत जा, रिटर्न ठिकाणी बुकिंग आहेत का नाही त्याचं पण कॅल्क्युलेशन करत जा आणि मग ट्रिप मारत जा. ही सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. नाहीतर मार्केट डाऊन होतच चाललंय, कारण गाड्यांचे पहिले जे बँगलोरचे रेट असायचे 24,000 25,000 रुपये बँगलोरचा रेट असायचा मित्रांनो 900 किलोमीटरसाठी, आणि आज तो आलाय 15,000, 16,000, 17,000.
तर अवघड आहे. त्यामुळे नक्की विचार करा, चांगले रेट घ्या आणि चांगला धंदा करा. तर चला आता पोहोचूया आपण डायरेक्टली कंपनीमध्ये. कसा वाटला घाटाचा सीन ते पण कमेंट करून नक्की सांगा. ॲग्रो फुल टाईट लोड होता हा, पाटेच सरळ झालते माझे पाटे. हे बघा पाटे हे काय पाटे सरळ कसे स्ट्रेट. <laughs> चला
मुनि के कहले ना है कि मोल कहना के कि ना।
मित्रांनो, अर्धा तास लागला गाडी खाली करायला. तर आता इथून डायरेक्टली घरी निघूया आणि सिरीज पण एंड करूया. सिरीज कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल आणि नवीन नवीन सिरीज बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट सिरीजमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि जय शिवराय.